हे असे करून घेतलेत मी सगळे. हे स्लरीमध्ये बुडवून त्या ब्रेड क्रम्स लावून आपण फ्राय करून घेऊया. तुम्ही सेलो फ्राय पण करू शकता, डीप फ्राय पण करू शकता, पण मी कमी तेल वापरण्याच्या हेतू. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सोयाबीन आहे बघा, एक गाजर आहे, सिमला मिरची, कांदा, लसूण आणि मिरची घेतले. साहित्य कशासाठी तुम्हाला सांगते. आज सोयाबीनचा नाश्त्याला करते. माझ्या मुलांना सोयाबीन खूप आवडतं, भाजी तर खूप आवडते, तर म्हटलं आज सोयाबीनचा नाश्ता करते. काय करते दाखवते तुम्हाला. आधी हे सोयाबीन मी भिजत घालते पाण्यात. पूर्ण सोयाबीन बुडल इतकं पाणी घालायचं. हे गाजर चिरून घेते, सिमला मिरची, कांदा, लसूण, मिरची घेते, सगळं लसूण सोलून घेते, मग दाखवते तुम्हाला. आधी सोयाबीन मी हे भिजत घालते. सोयाबीनवर तरंगतंच, पण ते मधून मधून जरा असं दाबायचं, मग ते छान भिजतं. हे चांगलं आता अर्धा तास तरी भिजू द्यावं लागेल, मग दाखवते तुम्हाला मी काय करते ते. भिजू देते चांगलं, अजून थोडंसं पाणी टाकून भिजू देते. हे बघा, अर्धा तास झाला, सोयाबीन चांगलं भिजलं आहे बघा, हाताने सहज तुटतं आहे असं. हे पिळून घेते आणि काय करायचं आहे, थोडंसं मिक्सरमधून काढायचं, अगदी थोडं, जरा एकदा चालू बंद चालू बंद जसं आपण करतो ना मिक्सर, तसं करून करून घ्यायचं. बारीक चिरलं तरी चालतं, पण ते मिक्सरमधून काढलं तर अजून जरा चांगलं आहे बघा. असं करून घेते मी पिळून, बारीक जरा थोडं मिक्सरमधून काढून घेते. आणि इथं कांदा चिरला आहे मी, सिमला मिरची, गाजर आणि हा मैदा घेतला आहे बघा, मैदा घेतला आहे एक अर्धी वाटी आणि थोडंसं 1-2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. हा रवा आहे, अर्धी वाटी रवा आहे आणि हे ब्रेड क्रम्स आहेत, नंतर वापरणार आहे मी. मिरची लसूण कुटून घेतले. आधी मी हे मिक्सरमधून बारीक करून घेते जरा पिळून सोयाबीन. हे बघा, हे असं मस्त मिक्सरमधून काढून घेतले. अगदी पेस्ट नाही करायची, हे बघा असा भुगा करायचा छान. आता मी आधी मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची थोडी स्लरी करून घेते. त्याच्या गुठळ्या काढून घ्यायच्या, छान एकजीव करून घ्यायचं असं. हे बघा, करून घेतली स्लरी. हा रवा आहे ना, थोडंसं त्यात पाणी घालायचं, थोडंसं पाणी घालून ठेवायचं, भिजला पाहिजे 1-2 मिनटं फक्त. आपण बाकीचं काही करीपर्यंत दाखवते तुम्हाला, अगदी थोडंसं.
पूर्ण रवा ओला होईल इतकं, हे बघा, असं ओलं करून ठेवायचं. लागलं तर नंतर आपण पाणी वापरू. असं करून ठेवलं आहे मी. आता मी जरा हे शिमला मिरची, गाजर, कांदा थोडासा परतून घेते. तेल घालते थोडं थोडं, अगदी ह्या भाज्या नुसत्या परतीपर्यंत घालायचं. जास्त नाही भाजायचं, फक्त थोडंसं कच्चेपणा त्याचा जाईल इतकंच भाजायचं, कांदा, शिमला मिरची, गाजर वगैरे. ह्यात मी आलं लसूणची पेस्ट घालते, कुटलेली मिरची आणि लसूण पण थोडासा चेचलेला टाकते. तो जरा दाताखाली आला म्हणजे छान लागतं ते चेचलेला लसूण. हे आणि मिरची टाकते. तुम्हाला किती तिखट करायचे तितकं करायचं. मिरचीचा अंदाज नसतो, कधी बारीक लवंगी मिरची दिसली तरी ती तिखट नसते आणि एखादी आपण तळण्यासारखी मोठी मिरची आणली तरी ती खूप तिखट असते, असं होतं. त्यात मीठ पण टाकायचे. बघा, आता हे सोयाबीन आपण जे मिक्सरमधून काढले ना मस्त, ते असं ह्यात टाकून घेऊ आणि गॅस बंद करायचा, खूप शिजवायचं नाही. त्याआधी मी मीठ आणि एक चमचाभर सोया सॉस टाकते, दाखवते थांब. सोया सॉस टाकते आणि मीठ टाकते. गॅस बंद करून टाकते. मीठ टाकायचं राहिले, मीठ टाकते. कोथिंबीर टाकते. गॅस बंद केला आहे. हे बघा, कोथिंबीर टाकली. आता हे मी तो रवा भिजवला आहे ना आपण, त्यात टाकून घेते. मी सोयाबीनचे कटलेट करते. सोयाबीन आवडतं माझ्या मुलांना, म्हणून म्हटलं चला त्याचंच काहीतरी खायला करते. हे मिक्स करून घेते मी ह्यात.
ह्या रव्यामध्ये मी आता एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घालते. बाकी तर सगळं आपण घातलं आहे, तिखट मीठ सगळं घातले. हातानेच करते. असं मस्त एकजीव करून घ्यायचं. रवा चांगला थोडासा ओला केल्यामुळं काय होतं, चांगला तो मऊ होतो. नाही तर असाच रवा टाकला की तो मग कच्चा होतो आणि त्याचे गोळे करायला थोडंसं जमत नाही. थोडासा ओला केला तर बघा असा छान मऊ झालं आहे. पौष्टिक पण आणि आवडेल मुलांना, माझ्या मुलांना आवडतं. अर्थात तुमच्याकडे सोयाबीन आवडत असेल तर करा, काही जणांना सोयाबीन अजिबात आवडत नाही. मस्त झालं असं. आता याचे मी गोळे करते, दाखवते तुम्हाला. हे बघा, असे गोळे करते आणि मग ह्या स्लरीमध्ये बुडवून परत ते ब्रेड क्रम्स लावून मग आपण फ्राय करूया. असे गोळे करून घेते मी सगळे. हे बघा, हे असे करून घेतलेत मी सगळे. हे स्लरीमध्ये बुडवून त्या ब्रेड क्रम्स लावून आपण फ्राय करून घेऊया. तुम्ही सेलो फ्राय पण करू शकता, डीप फ्राय पण करू शकता, पण मी कमी तेल वापरण्याच्या हेतूने सेलो फ्राय करणार आहे. दाखवते तुम्हाला. इकडे मी पॅन ठेवला आहे तापायला. हे असे करून घेते मी. हे असे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगले भाजायचे. मी जरा गॅस बारीक केला आहे, मधून मधून मोठा गॅस करून छान भाजू देते चांगले दोन्ही बाजू.
असे मस्त दोन्ही बाजू चांगल्या हळूहळू आलटून पलटून भाजू द्यायच्या. काढून घेते मी हे. सगळे करून घेते मी हे. झाले करून सगळे, काढून घेते मी ते. हे कोणत्याही सॉसबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबरही छान लागतात. त्याच्यावर थोडंसं चीज वगैरे किसून घालायचं. मुलांना तर चीज वगैरे आवडीचंच, त्यामुळे त्याला अजून छान लागतं. थोडंसं त्यात मी घालते. करून बघा, छान लागतं. कसा वाटला आजचा आपला नाश्ता कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.